गणेशोत्सव जवळ आला असून यंदा शाडू मातीपासून बनवलेल्या पर्यावरणपूरक गणपतींचे विशेष आकर्षण आहे. शाडू मातीची निवड करून ती स्वच्छ केली जाते व पाण्यात मऊसर केली जाते. त्यानंतर साच्यात भरून मूर्तीचा आकार दिला जातो. कुशल कारागीर हाताने डोळे, मुकुट व इतर नाजूक तपशील घडवतात. मूर्ती थेट उन्हात न वाळवता सावलीत नैसर्गिक हवेत वाळवली जाते, ज्यामुळे तडे जात नाहीत. त्यानंतर पर्यावरणपूरक व पाण्यात विरघळणाऱ्या रंगांनी मूर्ती सजवली जाते आणि अंतिम टच देऊन ती भक्तांसाठी तयार होते. ही संपूर्ण प्रक्रिया श्रमसाध्य असली तरी पर्यावरण संवर्धनाचा सुंदर संदेश देणारी आहे. आजच्या काळात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे नद्या आणि समुद्रात प्रदूषण मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. या मूर्ती पाण्यात सहज विरघळत नाहीत आणि त्यावर वापरले जाणारे रासायनिक रंग देखील जलचरांसाठी घातक ठरतात. याच्या तुलनेत शाडू मातीच्या मूर्ती काही तासांतच पाण्यात विलीन होतात आणि विसर्जनानंतर पाण्याची गुणवत्ता खराब होत नाही. त्यामुळे या मूर्ती केवळ परंपरा आणि श्रद्धेचे प्रतीक नसून निसर्गाशी सुसंवाद साधणाऱ्या आहेत. शाडू मातीच्या गणपती.
माझं नाव राकेश रामचंद्र सारंगकर. हे इथे आपले गणपतीचं कार गणपतीचं आपलं कारखाना आहे.
जर मोठे.
त्यानंतर आपल्या या सगळ्या मूर्त्या आता पेंटिंग झालेल्या आहेत इथे. आणि
हा, ही ही मूर्ती कितीला घेतली तुम्ही?
हां,
म्हणजे कितीला देणार तुम्ही आता?
हे आम्ही आता सहा हजार ही सहा हजारपर्यंत आपण तयार करून ही मूर्ती देणार दिलेली आहे.
ही हिची काय प्राईस आहे? हां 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 म्हणजे आता हे तुम्ही आता हे हे बनवलं आहे, काय ते तुमचे ज्वेलरीज बनवलं आहे तुम्ही आता खडा, ते कसं काय हे केलं आहे त्याने?
हो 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 हो. हे आपलं मंदिराचं आहे ना, गजानन महाराज गणेश केंद्र असं आपण नाव ठेवलेलं आहे आपल्या मूर्ती मंदिर म्हणजे मूर्तींच्या केंद्र.
यंदा शाडू मातीच्या गणपतींची किंमत अत्यंत परवडणारी ठेवली आहे. लहान घरगुती मूर्ती सातशे रुपयांपासून उपलब्ध असून मोठ्या आकर्षक मूर्तींची किंमत साठ हजार रुपयांपर्यंत आहे. त्यामुळे प्रत्येक भाविक आपल्या गरजेनुसार व बजेटनुसार बाप्पाची मूर्ती घेऊ शकतो. ग्राहकांच्या सोयीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर घरपोच डिलिव्हरीची सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही राहत असलात तरी बाप्पा थेट तुमच्या घरी पोहोचतील. खास कोकणातील भाविकांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे कोकणकट्टा चॅनेलमार्फत ऑर्डर केल्यास तुम्हाला सौ रुपयांची खास सूट मिळणार आहे. सरुची हॉटेलजवळ, पोस्ट खावटी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी.
झालं
त्याला आपण शंभर रुपये कमी करून, म्हणजे दीड फुटाच्या मूर्तीमध्ये किंवा दीड फुटाची मूर्ती असेल त्याच्यामध्ये आपण शंभर रुपये डिस्काउंट करून देऊ.
एक आपण डिस्काउंट.
हां, आपल्या इथे शाडू मातीच्या पण मूर्ती तयार होतात. तिथे तुम्हाला पण मध्ये भेटतील. इथे आपला हजेरा लागलेला आहे.
नंबर सांगा.
मोबाईल माझा नंबर आहे चौऱ्याऐंशी सेहेचाळीस चाळीस चौतीस सत्तर. धन्यवाद. आपण मूर्तीचा फोटो.